मग कशाला तसं करतं? हे बघा असं ओरडायला लावता आले, एवढं पिसलतं ना. हे बघा चावं घ्यायला. ए, ए. मार घाशील हा. मार घाशील, मार घाशील, मार घाशील. काय नाही आता मला काही शूट करू नाही, आता याची मस्ती चालू झालेली आहे. तर चला आता हिचं पण काम चालू आहे. आणि हे बघा किल्ल्या मार खाशील. किती मस्ती, किती मस्ती हा. मार खाशील, मार खाशील, मार खाशील, मार खाशील माझा.
गाईज आता मगाशीच गेलतो मी बघा भात ठेवून. आता इथं भात पण आले शिजत, थोडा वेळ अजून शिजवते. मग झालं इथं बघा भांड्यांचा पसारा. तर आता हे सांगतात जरा बस ये, तर आता जाते यांच्याजवळ थोडा वेळ बसते बाहेर. नंतर भात शिजला का घेते भांडी बी घासून. अजून बाबूची आंघोळ पण बाकी आहे, बाबूची आंघोळ नाही झाली आज, पण बाबू आता तिकडे गेले, तर तोपर्यंत जरा वेळ करतो आराम.
तुझं कवर इथंच आहे हे बघ मोबाईलचं.
हो धावपळ, नुसती धावपळ.
नाही बॉटल ठेवले तरी रिकामी ते ठेवतो आतमध्ये.
तर गाईज चला आता घेतलेला आहे मी बाबूला जेवायला. बाबूचा जेवायचा टाइम झालेला आहे आता. बघा बाबूला घेतले भात. काय कोणाचा आहे तो?
माझा.
माझा आहे.
तुझा?
हां माझा आहे तो.
कोणाचा?
बाबूला घेतले भात आणि मासा घेतले ते लाल मासा. आता मी घेते बाबूला जेवण भरवून. तर चला हे काय आले नाही अजून, बाबूचा जेवायचा टाइम झाले. आता पहिले बाबूला जेवण भरवून घेते.
कामू गेल्यान दादू.
कामावर गेले? कामावर नाही गेले, इथंच आहेत.
कुठं?
आहेत.
तर गाईज आता आलेलो आहे घरी. मी घरी आलो आणि बसलो डायरेक्ट जेवायला, कारण की भरपूर टाईम झाला, दीड वाजून गेला घरी यायला मला. तर आता बसलो जेवायला. हे बघा आता रुद्रांश पण बसलेला आमच्याकडे जेवायला आणि धनश्री पण बसले. मस्त हे मच्छी आहेत जेवायला. आणि रुद्रांश जेवलेला आहे, त्याला भरवला धनश्रीनी, पण तरी आमच्या जोडीला पण बसतो तो जेवायला. हे बघा आता परत भात घेतले, मच्छी घेतले.
<laughs>
हे बघा कसं हाताने स्वतःच जेवणार.
गुड बॉय आमचं पिल्लू.
Good boy, good boy, good boy ना रुद्रांश? मस्त. म्हणजे असा खायसाठी ना हे ना करतो, फक्त त्याचा तब्येत वगैरे बिघडलाच जरा, त्याचा टोन वगैरे मोरला तर, नाही तर मस्त जेवतं. आता जेवलाय तरी परत आमच्यासोबत पण बसला होता जेवायला. आणि असंच पाहिजे, तेव्हा जरा पोराचा पोट अजून जरा जास्त भरून राहतं.
मेन घरचाच जेवण पाहिजे.
घरचं जेवण आणि परत परत जेवतं म्हणजे कसं जरा जास्त पण पोट भरून राहतं.
हम्म. हा
आणि बाहेरचे काय खायचे जास्त येणार लागा मग बाहेरचं तर देतच नाही त्याला काय.
हम्म. आपण देतच नाही त्याला बाहेरची सवयच नाही जास्त.
अजूनपर्यंत त्याला म्हणजे ते बोलतात ना ते कुरकुरे चिप्स हे ते ती सवयच ना ठेवली गाईज. म्हणजे आणला नेला बाहेर तर डायरेक्ट असं म्हणजे नाही इथं दुकानावली सवयच ना ठेवली त्याला. तर चला आता घेतो जेवण मस्त. मला तर लागले जाम भूक, दीड वाजून गेले. रोजचे सवय बाराला साडेबारापर्यंत जेवायची, आज जास्त टाईम झाला, काम होता म्हणून आता जस्ट घरी आलतो मी. तर चला आता घेतो जेवण, तुम्ही पण या जेवायला.
Hello guys, good evening. तर आता इव्हिनिंग झालेली आहे. हे पण गेल्यातच खेळायला आणि बाबू बसले बाहेर, गाजर खातोय बाबू. माझी पण थोडीफार कामं होती ती आवरल्यात. आता बनवायचं आहे जेवण. तर चला मी घेते आता जेवण बनवून. मला बरा नाही वाटत आहे तेवढा, नुसता असा विकनेसपणा आलेला आहे मला. तर घेते आता पहिले जेवण बनवून, मग नंतरला करेन आराम. कारण की जेवायला काय बनवायचं आहे बघते आता पहिले. तर चला दाखवते तुम्हाला काय बनवते जेवायला.
गुड इव्हनिंग गाईज. तर मी आलेलो घरी आणि झालो फ्रेश, उठलो आणि गेलतो खेळायला, कारण की संध्याकाळी मी आता जातो सध्या खेळायला. आणि घरी आलो आणि हे बघा आमचे महाराज. आता मी आलो ब्लॉग स्टार्ट करायला, त्यात हे सांगतो की मला गाजर दे. बघा एक काम कर ना, आई वाटतं बा मागे गेले ना, मम्मी गेले वाटतं पाणी भरायला.
दोन
आता मला द्या, थांब एक मिनटं बाबू देतो गाजर देतो तुला.
मी देते ना, दोन मिनटं थांबा. मसाले काढून होते, मसाले काढून होते, मी देते बरोबर.
काय झालं? आणि इकडे बघा धनश्रीने घेतल्याच चिकन बनवायला. आता मस्त त्याला मसाले लावून घेतं. आणि तिकडे ठेवले बाबूची
बाबूला चिकन,
याच्यात चिकन ठेवले ना त्याचा,
चिकन आणि कलेजी.
चिकन आणि कलेजी. काय आला काय ठेपसा म्हटलं, काय आला बरं? तुम्ही नाश्ता केला का?
काय नाही नाश्ता केला त्याने, गाजर आणि तो सांगतोय वास येते.
दुधू नाही पीत काय आता? याला याला गाई घनसोलीला तो म्हणजे तिथं आणतात गाईचं दूध, तिथं भेटतं डेअरीमध्ये, आमच्याकडे नाही भेटत तिथं.
हम्म. डेअरीमध्ये नाही घ्यायला जात, तिथं येतं म्हणजे सांगितले रोजचं आणायला, मग काय घेऊन येतात सकाळी.
इथं कसं ते आपला म्हशीचा असतो डेअरींचा, तर तो पितात ना, तो आणतो तर त्याला वास येतं. तर आता त्याचे मुलं कशाला ओरडतं? हा नको ना, बॅड बॉय आहेस का तू?
ओरडायचं नसतं बेटा.
हा बॅड बॉय आहेस का?
हे
हे बघा अशी मस्ती असते याची. तर चला आता मी पण काहीतरी थोडा नाश्ता करून घेतो, काय असेल तर. मग कशाला तसं करतं? हे बघा असं ओरडायला लावता आले, एवढं पिसलतं ना. हे बघा चावं घ्यायला. ए, मार घाशील, मार घाशील, मार घाशील, मार घाशील.
काय नाही आता मला काही शूट करू नाही, आता याची मस्ती चालू झालेली आहे. तर चला आता हिचं पण काम चालू आहे. आणि हे बघा किल्ल्या मार खाशील, किती मस्ती किती मस्ती हा. मार खाशील मार खाशील मार खाशील मार खाशील माझा.
पण आयरन आणले बघ. गाईज, इथं मी आता चिकनचा रस्सा ठेवले शिजत बघा, मस्त इथं ठेवले आता शिजत चिकन. आणि इकडं बाबूचा पण झाले चिकन आदवले तोपर्यंत इथं भांडी वगैरे पण घासून घेतली. आता ठेवते चिकन स्लो याच्यावर शिजत आणि मी जाते जरा आराम करते, कारण की पूर्ण माझी तब्येत डाऊन झाली. तर बघते आता काय एनर्जी ड्रिंक वगैरे प्यायला लागेल काहीतरी, कारण की पूर्ण तब्येत डाऊन झालेली आहे. यो बघा.
अंकल आले.
हम्म.
तर गाईज बसलो आता जेवायला मस्तपैकी. मागाशी तर काय नाश्ता केलाच नाही, पण नाश्ता करेन करेन तर काय ना बरं आता जेवायला बसतो मस्तपैकी. आलेला आहे आपला ताट वाढून. हे बघा चिकन रस्सा, कांदा लिंबू भाकरी. आणि आमचा महाराज जेवलेला आहे, त्याच्या जेवण झालेलं आहे. त्याला बनवलेला कलेजी आणि चिकन. आता घेतले पुरी खायला. बघा पुऱ्या पण बनवल्या मग.
त्या नानी दिलेल्या होत्या त्या घेतल्यात.
हां हां हां. आणि आता मॅडमला खायचं होतं जरा ब्रेड श्रीखंड, त्याच्यामुळे ते पण सांगितलेलं आहे आणायला सर्वेशला बघा. <laughs> म्हणून तिने वाटतं जेवायला घेतले कमी.
माझं एकच भाकर असते, मी जास्त जेवतच नाही.
हे बघा तिने तिने चिकन पण कमी आणि भाकर पण कमीच घेतले.
चिकनचा पण एकच पीस.
एकच. हे बघा असं आऊसा जेवतं तर कसं व्हायचं काही समजत ना. अंता आवरा झाकला काय मग. बघा कशी नाटका नुसतं आले आवरा नाटकं करायला लागले ना, जसा मोठा होत चालले. हे बघा हे बघा हे बघा नुसतं हात होत लांब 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 राहून बोल, काय बोलतं बोल.
तो तसं तिथे कॅमेरा बघेल.
अरे काय काय चाललंय तुझं, काय चाललंय? तर चला काहीच घेतो आता जेवण मस्त आहे की भूक लागले जाम, कारण की नाश्ता करत नाही त्याच्यामुळे भूक लागतच लवकरच आली. तर जेवण करून घेतो आणि तुम्ही पण या जेवायला. तर गाईज जेवलो वगैरे मस्त आहे की आलो होता बेडरूममध्ये. आणि इकडे बघा काय घेतलाय,
आलो आता बेडरूम मध्ये.
श्रीखंडी नाही
तुम्ही काय डायरेक्ट बेडरूम मध्ये आले का?
श्रीखंडी.
दोन तास बाहेर जाऊन आले ते नाही सांगत.
काय बोलतोय
दोन तास बाहेर जाऊन आले ते नाही सांगत का जेवलो आणि आलो बेडरूम
असं आहे का?
म्हणजे काहीच थोडं बाहेर निघलेलो चालायला वगैरे असाच. काकाची मुलं निघलेली, जेवलो वगैरे, तर बोलतो चला, तर आलो थोडासा वॉक करून.
दोन तास.
दोन तास म्हणजे गप्पा जास्त लगे दोन तास नको दाखवू लगे कशी जातो का दोन तास.
दीड तास तर झाला.
<laughs> आणि बघा आमचा रुद्र नुसता खोकतं खोकतं, त्याला खोकला झालाय. आणि आता त्याला पाहिजे श्रीखंड.
माझी फरमाईश.
हम्म, हिला पाहिजे होता. आणि ब्रेड आणलेले आहेत ते बघा श्रीखंड.
श्रीखंड नाही, मँगोचा.
हो पण
नुसता
मँगोचा
श्रीखंड आहे ना तो,
श्रीखंड नाही हो.
चिकन.
मँगो श्रीखंड रे पण.
मला मँगोची खायची इच्छा होती.
हम्म.
मँगोचं श्रीखंड तर आणले.
<clears throat> हे बघा. हम्म.
आता आम्ही घेतो खाऊन ना बाबू.
खा पक्की खा. हम्म.
दे लावून देते तिकडे.
चला तर गाईज आपण हा ब्लॉग आता इथेच एंड करूया आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपले व्हिडिओज लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
Bye bye.
Bye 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 bye.
तोपर्यंत बाय बाय.
तोपर्यंत बाय बाय.